रस्ता ओलांडणाऱ्या हरणासोबत दुचाकीस्वाराची जोरदार धडक झाली. हरणाची आणि दुचाकीची धडक एवढी जोरात होती की हरणाचा जागीच मृत्यू झाला. या धडकेत दुचाकीस्वारही गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी दुचाकीस्वाराचा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना परभणीच्या पाथरी तालुक्यातील गुंज ते लोणी या रस्त्यावर घडली. या अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव कैलास गुलाब लुचारे असे होते. या अपघाताविषयी अधिक माहिती अशी की या तालुक्यातील गुंज येथील कैलास गुलाब लुचारे वय वर्ष चाळीस हे रविवारी एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास काही कामानिमित्त गुंज येथून बाभळगाव फाट्याकडे जात होते. गुंजपासून दीड किलोमीटर अंतरावर त्यांच्या दुचाकीला शेतातून आलेल्या हरणाने जोरात धडक दिली. यामध्ये हरण जागीच दगावले, तर दुचाकीवरील कैलास लुचारे हे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांना समजली आणि त्यांनी जखमींच्या कुटुंबियांना सांगितले.